सात माजी महापौरांनी पक्ष सोडला, डझनभर माजी नगरसेवक रांगेत, तरी नेत्यांचा तोरा कायम. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आणि ठाकरे ब्रँड पाठीशी असूनही राज्यात आणि छत्रपती संभाजीनगर या हक्काच्या बालेकिल्ल्यात पक्षाला गळती लागली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर पाच वर्ष सत्तेविना कसं राहावं या विचारातून वर्षानुवर्ष सत्ता पदे भोगलेले उद्धव सेनेचे पदाधिकारी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. आतापर्यंत सात माजी महापौरांनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र केलाय. डझनभर माजी नगरसेवक पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. पण हे सगळं रोखण्याची जबाबदारी ज्या शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे यांच्यावर आहे, त्यांचा तोरा मात्र कायम आहे. या दोन नेत्यांच्या गटबाजीला कंटाळूनच पक्ष रिकामा होतोय. पण याकडं ना खैरे दानवेंचं लक्ष आहे, ना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचं. अशानं जिल्ह्यात मशाल कशी पेटणार असा प्रश्न सामान्य शिवसैनिकांना निश्चितच पडतो. पक्षातून गेल्या अडीच वर्षापासून आउटगोईंग सुरू आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व पुढील पाच वर्ष सत्तेविना राहावं लागणार असल्यानं पक्षात कोणी थांबण्यास तयार नाही. पक्षाची कधी नव्हे एवढी पडझड होत असताना नेते मात्र घरात बसून असल्याचं चित्र आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची शिवसेनाच शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं शहरावर विशेष प्रेम होतं. बाळासाहेब ठाकरे यांनी शहराचं नाव संभाजीनगर करू असं जाहीर केलं. त्यानंतर महापालिका निवडणुकीत शिवसेनेला यश मिळालं. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानं शिवसेनेला भरभरून दिलं. महापालिकेत सुमारे पंचवीस ते तीस वर्ष युतीची सत्ता होती. त्यात बहुतांश महापौर शिवसेनेचे होते. खासदार आमदारांमध्ये शिवसेनेचाच वर्चस्व होता. मात्र अडीच वर्ष पूर्वी शिवसेनेत बंड झालं आणि चाळीसहून अधिक आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. तेव्हापासून राज्यासह जिल्ह्यातही शिवसेनेची वाताहत सुरू आहे. शिंदे यांच्यासोबत गेलेले आमदार पदाधिकारी गद्दार असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून सातत्यानं केला जात होता. पण जनतेने आता हा मुद्दा निकाली काढला. शिंदे गटाला जिल्ह्यात मिळालेलं यश पाहता व गेल्या अडीच वर्षात जिल्ह्यातील आमदारांना मिळालेला निधी पाहून स्वतःला निष्ठावान म्हणवणारे पदाधिकारी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत आहेत. आगामी काळात महापालिकेच्या निवडणुका पाहता ठाकरे गटातील माजी नगरसेवक पदाधिकारी आपल्याकडे ओढून घेण्यासाठी शिंदे गट व भाजपमध्ये चढाओढ लागली आहे. आमदार प्रदीप जैस्वाल, माजी आमदार किशनचंद तनवणी यांच्यासह तब्बल सात माजी महापौर सध्या शिंदे गटात आहेत. आणखी दहा माजी नगरसेवक प्रवेशाच्या तयारीत आहेत.